अबे विल्या.
हो दादा.
अबे काहून, का झालं? काहून नाराज बसून आहे तू?
बायकोनं घराबाहेर काढलं.
अबे पण काहून?
तिले स्कूटर घेऊन पाहिजे, माझ्यापाशी पैसेच नाही दादा.
बरं मले सांग, वहिनीला गरबा खेळता येते का?
हो दादा, माझी बायको गरब्यामध्ये मास्टर आहे.
अबे झालं ना मग, आता वहिनी गरबा खेळून स्कूटर जिंकणार.
कशी?
अबे मारेगाव येथे जनहित कल्याण महिला संघटना यांनी मां जगदंबा रास गरबेचे आयोजन केले आहे. त्यात पहिलं बक्षीस स्कूटर आहे.
का बोलताय दादा?
अबे हो, खरंच.
दादा, मग आत्ताच बायकोला सांगतो मी.
अबे हो, जा लवकर सांग.
होय, मारेगावमधील माता भगिनींसाठी मारेगाव जनहित कल्याण महिला संघटनाद्वारा आयोजित मां जगदंबा रास गरबा महोत्सव 2025चे आयोजन करण्यात आले आहे, ज्यामध्ये 18 वर्षाच्या वरील महिलांना पहिले बक्षीस इलेक्ट्रॉनिक स्कूटर, तर दुसरं बक्षीस सॅमसंग कंपनीची 55 इंची LED TV आणि तिसरं बक्षीस गोदरेज कंपनीची वॉशिंग मशीन. तसंच 11 ते 17 वर्ष वयोगटवाल्या महिलांना पहिलं बक्षीस HP कंपनीचा लॅपटॉप, तर दुसरं बक्षीस मोबाईल आणि तिसरं बक्षीस लेडीज सायकल आणि 5 ते 11 वर्ष वयोगटवाल्यांना पाच जणांना प्रत्येकी एक सायकल. तसंच रोज आकर्षक भेटवस्तू सुद्धा, ज्यामध्ये सिल्वर कॉइन, पैठणी साडी, ब्लूटूथ स्पीकर यासारखी आकर्षक भेटवस्तू. तसंच ज्या पण महिला 25 सप्टेंबर पासून 1 ऑक्टोबर पर्यंत रोज गरबा खेळत आहे आणि त्यांना कोणतंही बक्षीस मिळालं नाही, त्यांना मिळणार आहे हा 800 रुपयाचा डिनर सेट अगदी फ्री. म्हणजेच या गरब्यामधून कोणतीही महिला खाली हात जाणार नाही. तेव्हा मारेगावमधील माता भगिनींनो, या गरब्याचा लाभ तर आपण घेतला पाहिजे. तेव्हा यांचा पत्ता आहे मार्डी रोड, नगरपंचायत समोर, मारेगाव.